येवला तालुक्यामध्ये परंपरेनुसार बैलपोळा सण उत्साहात साजरा झालाय. गेल्या नऊ ते दहा वर्षापूर्वी गावागावांमध्ये दोन तीन बैलजोड्या या प्रत्येक शेतकऱ्याकडे असायच्या. पोळ्याच्या आदल्या दिवसापासून बैलांची सजावट, पोळ्याच्या दिवशी त्यांची पूजा, मिरवणुका, गाड्यांची सजावट पोळा सणाची खरी शान होती. सध्या मात्र काही मोजक्याच शेतकऱ्यांकडे बैल असल्याने ग्रामीण भागात पोळ्याचा उत्साह हा पाच ते दहा वर्षापासून मंदावलेला पाहायला मिळतोय. उद्योगधंद्यासाठी शहराकडे स्थलांतरित झालेल्या तरुणाईमुळेही या बैलपोळा सण शांततेत साजरा केला जातोय. सणाच्या दिवशी शेतकरी बैलांना स्नान घालतात, शिंगांना रंग लावतात, फुलांच्या माळा, घोंगडी, गोंडे, फुले झुलांनी सजवतात. बैलांची पूजा करून गावातून सवाद्य मिरवणूक काढली जाते. पूर्वी हा सण केवळ बैलांचा नव्हता, तर तो शेतकऱ्यांच्या भावनांचा आणि संस्कृतीचा सण होता. आता मात्र मोबाईलवर शेअर केलेले फोटो, व्हिडिओ आणि प्रतिकात्मक पूजा एवढ्यावरच तो मर्यादित झालाय. ग्रामीण भागात सध्या मोजक्याच शेतकऱ्यांकडे बैलजोडी असल्याने आपल्या बैलांची सजावट करून गावात देवदर्शनासाठी ही बैलजोडी आणली जाते. मात्र बैलपोळा सणाची परंपरा ही बऱ्याच गावात लुप्त होत असल्याचंही जाणवतंय. यंत्रांच्या सहाय्याने शेतकरी शेती करू लागला आणि सर्जा राजाचं महत्त्वही कमी झालं. अर्थातच ग्रामीण भागामध्ये बैलपोळ्याचा सण उत्साहात साजरा केला जात असला तरी त्यामागे कमी झालेलं महत्त्व हे अधोरेखित होतंय. Star twenty four fast न्यूजसाठी दीपक ढोकळे, येवला.